नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. यंत्रयुग, आम्हाला लहानपणी एक निबंध असायचा, यंत्रयुग हे शाप की वरदान. हे वरदानच ठरत आलंय. यंत्रयुगामुळे माणसाचं आयुष्य सुखी झालंय, दगदग कमी झाली आहे, अनेक गोष्टी सहज उपलब्ध झाल्या आहेत. परंतु यंत्रयुगात धोकाही आहे, दुसरी बाजू आहे. यंत्रयुग, कुठलीही यंत्र बाळगताना सावधगिरी बाळगली नाही तर त्याचा धोकाही आहे. धोका यासाठी, हा विषय यासाठी की भंडारा जिल्ह्यातली घटना, खिशात मोबाईलचा स्फोट झाला आणि या स्फोटात एका मुख्याध्यापकाचा मृत्यू झाला. भंडारा जिल्ह्यातील ही धक्कादायक घटना आहे. म्हणजे दुचाकीने दोघं चालले होते, त्यावेळी खिशातल्या मोबाईलचा स्फोट झाला आणि त्या व्यक्तीच्या कपड्याला आग लागली, त्यात तो भाजला. त्याला दवाखान्यात नेलं असताना उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. म्हणजे खिशात मोबाईलचा स्फोट. तर मोबाईल अलीकडे नवनवे अत्याधुनिक आलेले आहेत, त्यात धोका कमी आहे, नगण्य आहे, परंतु शेवटी ते यंत्र आहे आणि यंत्र कधीही दगा देऊ शकते. यंत्राला भावना नसतात. मोबाईलचा जनरली स्फोट होत नाही. मोबाईल हे फुलप्रूफ आहे, परंतु मोबाईलशी जर तुम्ही छेडछाड करत असाल, मोबाईलशी छेडछाड झाली असेल तर धोका होऊ शकतो. आता स्फोट का होऊ शकतो, म्हणजे शक्यता काय आहे? हल्ली जे स्मार्टफोन आले आहेत, स्मार्टफोनमध्ये लिथियम आयन बॅटरी असते. लिथियम बॅटरी, ही बॅटरी फुटू शकते. म्हणजे चार्जिंग करताना फार तापली तर तिचा स्फोट होऊ शकतो.
चार्जिंग करताना कुठली बॅटरी गरम होते तेव्हा स्फोटाचा धोका होऊ शकतो. त्यामुळे काळजी घेणं हे प्रत्येकाचं घेतली पाहिजे काळजी. शरीरापासून शक्यतो मोबाईल दूर ठेवा. अलीकडे मोबाईल अनेक आया आपल्या मुलाला मोबाईल खेळायला देतात. लहानपणी बाहुल्या द्यायचे, आता मोबाईल खेळायला ते पोर त्या खेळाशी मोबाईलशी खेळत राहते आणि तर हे टाळलं पाहिजे. कारण शेवटी ॲक्सिडेंट, अपघात हा अपघात असतो. शरीरापासून शक्यतो दूर ठेवा मोबाईल, कारण सेल फोन रेडिएशन कित्येक मैलावरून तुम्ही कोणाशी एका बोलू शकता, एका देशातून दुसऱ्या देशाशी बोलू शकता. हे तेव्हा शक्य होते, तेव्हा शक्य आहे जेव्हा कम्युनिकेशन पॉवर आहे. सेल फोन रेडिएशन, हे रेडिएशन शरीराला नुकसान देऊ शकते, हानिकारक आहे. अनेक जण मोबाईल आपल्या बाजूला बाजूला ठेवून झोपतात, हे आरोग्याच्या दृष्टीने नुकसानकारक आहे. मोबाईल बाजूला ठेवून झोपू नका, कारण सेल फोन रेडिएशन हे नुकसानकारक आहे. जास्त काळ मोबाईल खिशात ठेवणे हेही धोक्याचं आहे असं तज्ज्ञ सांगतात. तुम्हाला मोबाईल खिशात ठेवायचाच असेल, फार इमर्जन्सी असेल, बाहेर निघालात, कुठे ठेवणार, खिशातच ठेवावं लागेल, तर वरच्या बाजूच्या खिशात ठेवू नका, तो पॅन्टीच्या खिशात ठेवा, पॅन्टच्या खिशात ठेवा. जास्त काळ मोबाईल खिशात ठेवणे ते धोक्याचं आहे असा तज्ज्ञांचा सल्ला आहे. शेवटी ती यंत्र आहे, तिच्याशी छेडछाड करू नका, स्वतःहून कुठलं कारागिरी करू नका. जे काही काही प्रॉब्लेम झालाच असेल तर ते तज्ज्ञाकडे दाखवा, तर त्यातला धोका टाळता येईल. मोबाईल आज आवश्यक गोष्ट झाली आहे. माणूस आई वडिलांशिवाय राहू शकतो, बायकोशिवाय राहू शकतो, पण ते मोबाईलशिवाय दिवस काढणं म्हणजे शिक्षा आहे ती. अशा परिस्थितीत मोबाईल जर सुखकारक करायचा असेल, मोबाईल सेफ सुरक्षित ठेवायचा असेल तर आपण काळजी घेतली पाहिजे. या स्फोटापासून आपल्याला एवढाच बोध घेता येईल. मोबाईल स्फोटाच्या घटना अलीकडे दुर्मिळ होत चालल्या आहेत, कारण टेक्नॉलॉजी अधिकाधिक मॉडर्न होत चालली आहे. जे अलीकडे जे मोबाईल येत आहेत ते अतिशय टेक्निकल म्हणजे हाय टेक्निकल आहेत, त्याच्यामध्ये धोका कमीत कमी आहे, पण तरी शेवटी ते यंत्र आहे, त्यामुळे ते काळजीपूर्वक हाताळा. ते मोबाईल गरम होऊ देऊ नका. गरम होत असेल तर का होतोय, बॅटरी गरम होते का, तज्ञाला दाखवा. एवढंच आता याच्यापासून म्हणता येईल. तुम्हाला काय वाटते, तुमचा काय अनुभव आहे? अनेक तुम्ही पहा, अनेक अनेक जे VIPs आहेत, मोठे अधिकारी, मंत्री, संत्री, म्हणजे ज्यांना मोबाईलवर खूप बोलावं लागतं, ते मोबाईल स्वतः काही ठेवत नाहीत. ते एक तर मोबाईल घेतच नाहीत. घ्यायचा असेल तर म्हणजे फार ज्यांच्याशी बोललंच पाहिजे अशी अशी माणसं असतील त्यांचेच मोबाईल घेतात. अलीकडे येणारा प्रत्येक फोन घेतला जातो, उचलला जातो असं नाही. मोबाईल येणाऱ्यांची नावं सेव्ह केली जातात, त्यामुळे मोबाईल आला तर नाव दिसते समोर, त्यांचाच फोन म्हणजे गरज असेल त्याचाच फोन घेतला जातो. हे हे काही जे सावधगिरीच्या गोष्टी आहेत. अनेक लोक आहेत ते मोबाईल घरी असतानाही घरी जर बसले असते तर मोबाईल घेणं टाळतात, त्याच्याऐवजी लँडलाईनवर बोलतात. लँडलाईन हा 1000% सेफ आहे. म्हणजे मोबाईल असतानाही मोबाईलवरचा नंबर पाहून लँडलाईनवाल्याला लँडलाईनवर फोन करतात त्याला. जुनं ते सोनं म्हणतात ते असं. तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट करा. नमस्कार.